पाकिस्तानमध्ये घुसत भारतानं दहशतवाद्यांचा खात्मा केलेला आहे. दरम्यान यानंतर pakistan भारताविरोधात आगळीक केली, मात्र त्याचा प्रयत्न फसला असून उलट भारतानंच पाकिस्तानच्या लाहोरमधील एअर डिफेन्स सिस्टम उद्ध्वस्त केल्याचं कळतंय. पाहूया. तर यावेळी आपण पाहतोय सगळ्यात मोठा भारतानं नापाक मनसुबे उधळलेले आहेत आणि भारताविरोधात आगळीक केली होती, मात्र त्यांचा प्रयत्न फसलाय आणि उलट भारतानंच पाकिस्तानच्या लाहोरमधील एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त केली आहे.
पाकचे नापाक मनसुबे भारतानं उधळले. भारताच्या S-400 ने पाकचा प्रयत्न हाणून पाडला. भारतानं पाकचं एअर डिफेन्स सिस्टीम केलं उद्ध्वस्त. पहलगाम हल्ल्याचा बदला घेत भारतानं पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचा खात्मा केलाय. दरम्यान यानंतर चवताळलेल्या पाकड्यांनी भारताविरोधात आगळीक करण्याचा प्रयत्न केला, मात्र पाकड्यांचा प्रयत्न भारतानं हाणून पाडलाय. भारताच्या S-400 ने पाकड्यांचे नापाक मनसुबे उधळून लावले. डरपोक पाकच्या हरकतीनंतर भारताकडून लाहोरमधील एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त करण्यात आली. एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त करण्यासाठी भारताकडून हॅरोप या ड्रोनचा वापर करण्यात आला. पाकिस्तानकडून भारताला लक्ष्य करण्याचा प्रयत्न भारतानं हाणून पाडला. भारताच्या S-400 ने पाकचे मनसुबे उधळले.
त्यांनी जमिनी हल्ले केले, आता पुढची स्टेप त्यांची हवाई हल्ल्याची येईल याची कल्पना असल्यामुळे भारताने ड्रोन पाठवून लाहोरच्या एअर डिफेन्स सिस्टमचा खात्मा केला. एअर डिफेन्स सिस्टमचा खात्मा करण्याचा अर्थ हा होतो की एअर डिफेन्स सिस्टम बेसिकली याच्यासाठी लावण्यात येते की शत्रू राष्ट्राकडून येणारी विमानं बॉर्डरवरच रडारवर पकडून त्याला तिथेच उद्ध्वस्त करणं हे एअर डिफेन्स सिस्टमचं काम आहे.
भारतानं दहशतवाद्यांचा खात्मा केल्यानंतर त्यांचा पाठीराखा pakistan हा चांगलाच बिथरलाय. त्यामुळे त्यानं भारतातील काही प्रमुख शहरांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला, मात्र पाकड्यांचा हा प्रयत्न फसला असून भारतानं त्यांना चोख प्रत्युत्तर दिलं. पाकिस्ताननं भारताच्या श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, जालंधर, लुधियाना, चंदीगड, भटिंडा, अवंतीपुरा, आदमपूर, नल, कपूरथला, फलोदी, उत्तरलाजी, भुजला या ठिकाणांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला होता. दरम्यान पाकिस्तानच्या या हरकतींना भारतानं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. भारतानं पाकिस्तानमधल्या मोठ्या शहरांवर ड्रोन हल्ले केले.
पहिला हल्ला करण्यात आला लाहोरमध्ये. भारतानं लाहोरमधील पाकच्या एअर डिफेन्स सिस्टीमला उद्ध्वस्त केला. दुसरा हल्ला रावळपिंडीमध्ये. भारताच्या ड्रोन हल्ल्यात रावळपिंडीचं स्टेडियम देखील उद्ध्वस्त झालंय. तिसरा हल्ला कराची. हल्ल्यानंतर कराची काही काळासाठी बंद करण्यात आली. हल्ल्यानंतर पाक नागरिकांची धावाधाव सुरू झाली. चौथा हल्ला झाला सियालकोटमध्ये. सियालकोटमध्ये झालेल्या हल्ल्यानंतर संपूर्ण परिसर खाली करण्यात आलाय. गुजरावालमध्ये झालेल्या स्फोटानंतर संपूर्ण परिसर सील करण्यात आलाय. तर शेखपुरा, नरवाल, कसूर आणि बहावलपूरमध्ये ड्रोनच्या माध्यमातून हल्ले करण्यात आले.
ज्या प्रकारचे हे ब्लास्ट झाले त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ड्रोन वॉरफेअरचा आणि त्याच्या अनुषंगानं ड्रोनच्या माध्यमातून हल्ले केले गेल्याची शक्यता खूप दाट प्रमाणामध्ये आहे. त्यातली एक शक्यता अशी वर्तवली जाते की मुळातच फक्त फेज 1 operation sindoor चा आपण कंप्लीट केला, ज्यामध्ये टेररिस्टचे हाईड आउट, मुख्यतः या दहशतवाद्यांची तळं आपण उद्ध्वस्त केली, ज्यामध्ये ऍक्टिव्ह टेररिस्ट त्याचबरोबर त्यांना ट्रेनिंग देणारे कॅम्प्स आपण उद्ध्वस्त केले. पण इथपर्यंत ही दहशतवादाविरुद्धची लढाई भारताची संपणार नाही आणि खऱ्या अर्थानं या दहशतवादी संस्थांचे जे वेगवेगळे आका पाकिस्तानमध्ये लपून बसलेले आहेत, पाकिस्तानच्या लष्करामार्फत त्याचबरोबर ISI मार्फत त्यांना एक प्रकारे पाठिंबा मिळतो, त्यांना हुडकून आपल्याला इलिमिनेट करायचं आहे. त्या अनुषंगाने सुद्धा हे ड्रोन हल्ले त्या ठिकाणी असू शकतात.
दरम्यान भारताचं S-400 म्हणजे सुदर्शन चक्रानं पाकच्या HQ-9 ला खाक केलंय. S-400 missile system ही भारतातील सर्वात शक्तिशाली एअर डिफेन्स सिस्टीम आहे. मिसाईल कोणत्याही हवाई हल्ल्यापासून संरक्षण करण्यात सक्षम आहे. भारताने ही मिसाईल रशियाकडून खरेदी केली आहे. ही मिसाईल अत्याधुनिक फायटर जेटलाही मारून पाडण्याची क्षमता ठेवते. S-400 एका वेळी 72 मिसाईल्स लॉन्च करू शकते. S-400 he mobile long range surface to air missile system आहे. S-400 स्वतंत्र रडार सिस्टीम्स आहेत, ज्या 600 किलोमीटर पर्यंतच्या हवाई टार्गेटचा शोध घेऊ शकतात. S-400 एकाच वेळी 80 हवाई टार्गेट्सवर नजर ठेवून त्यांना लक्ष्य करू शकते.
7 से 8 मई 2025 की रात को pakistan ने उत्तरी और पश्चिमी भारत में स्थित कई सैन्य ठिकानों को, जैसे कि अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठानकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, आदमपुर, भटिंडा, चंडीगढ़, नाल, फलौदी, उत्तरलाई और भुज पर ड्रोन और मिसाइलों से हमला करने का प्रयास किया.
भारतानं केलेल्या हल्ल्यानंतर पाकिस्ताननं आगळीक केली आहे. मात्र त्याची किंमत पाकिस्तानला चुकवावी लागली आहे, कारण भारतानं पाकिस्तानच्या 9 मुख्य शहरांवर ड्रोन हल्ला करत पाकिस्तानला पुन्हा एकदा धडा शिकवला. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas.